राज्यात महायुतीचं सरकार सत्तेवर आहे, परंतु महायुतीमध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू असतं. गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि शिंदे गटाकडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला लक्ष्य केलं गेल्याचं समोर आलं. त्यामुळे महायुतीमध्ये सर्व काही अलबेल नाही असा संदेश समोर आला. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गडातच भाजपने धक्का दिलाय. ठाण्यातल्या एकनाथ शिंदे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते भाजपमध्ये दाखल झाले. राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे, त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच बालेकिल्ल्यात ठाणे शहरात महायुतीमध्ये अलबेल नसल्याचं दिसून आलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने देखील ठाणे लोकसभेवर त्यांचा दावा ठोठावला होता. हा वाद अनेक दिवस चालला, परंतु अखेर एकनाथ शिंदे यांनी बाजी मारली. शिंदे सेनेचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये नाराजी दिसून आली होती. कार्यकर्त्यांमधली ही नाराजी दूर करण्यासाठी खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मैदानात उतरावं लागलं. त्यानंतर भाजपमधली नाराजी दूर झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक संजय भोईर व देवराम भोईर यांच्या कार्यकर्त्यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का समजला जातोय. आमच्या कामाला प्रेरित होऊन आणखीन कार्यकर्ते भाजपमध्ये येतील असं यावेळी पक्षप्रवेश केलेल्या मेघनाथ घरत म्हणाले आहेत. भारतीय पक्षाचे ज्याप्रमाणे शिस्तबद्ध काम चालू आहे, भारतीय जनता पक्षामध्ये संधी मिळते, कामाची शाबासकी मिळते, या भावनेने कार्यकर्ते येत असतात असं भाजप आमदार संजय केळकर यांनी सांगितलं. महायुतीमधील दोन पक्षातील कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात जात आहेत, यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात वर्चस्वाची लढाई सुरू झाल्याचे हे संकेत आहेत. भाजप ठाणे मतदारसंघात आपला दावा अधिक मजबूत करत आहे.